नमस्कार, vaishali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य: 100 ग्राम पनीर, बटर, धना पावडर, जिरा पावडर, दही, एक बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, तेल, टमॅटो, चवीनुसार मीठ, हळद आणि तिखट. आता आपण आधी पनीर मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडी हळद, अर्धा चमचा तिखट, चवीपुरतं मीठ आणि आलं लसूण पेस्ट पनीरला लावून घेऊया. आता आपलं पनीर मॅरिनेट झालेलं आहे. आता ते आपण पॅनमध्ये फ्राय करून घेऊया. साधारण 1 चमचा तेल मी घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण त्यामध्ये पनीर फ्राय करून घेऊया. साधारण 2 मिनिटं आपण पनीर शॅलो फ्राय करून घेतलंय. आता आपण ते काढून घेऊया. आता आपली कढई चांगली तापली आहे. त्यामध्ये 2 पळी तेल टाकते मी. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून होईपर्यंत आपण भाजीला लागणारा मसाला बनवून घेऊया. 2 मोठे चमचे दही, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट, चवीपुरतं मीठ. हा मसाला आपण चांगला मिक्स करून घेऊया. कांदा थोडा नरम झाला की त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, आता कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कांद्याला थोडा कलर यायला सुरुवात झाली आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो विरघळेपर्यंत शिजवून घेऊया. आता हा मसाला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता हा मसाला आपण छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये आपण 1 चमचा बटर टाकूया. बटर विरघळल्यानंतर हा वाटलेला मसाला, आता यामध्ये आपण दह्याचा जो मसाला बनवला होता तो ॲड करणार आहोत. आता थोडं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मसाला असा छान परतून झालेला आहे. मसाला आपला शिजलेला आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेलं पनीर टाकूया. आता थोडं अजून शिजवून घेऊया. आता आपला पनीर मसाला तयार आहे. गार्निशिंगसाठी आपण यावर थोडी कोथिंबीर घालूया.